श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना आलेला आहे आणि हा महिना खूप पवित्र महिना मानला जातो. म्हणजेच काय, या महिन्यामध्ये आपण जे काही सेवा करतो ती अधिक दुपटीने आपल्याला मिळत असते. त्यामुळे या महिन्यामध्ये कोणती सेवा करावी, कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप इयर बघतो आणि आपल्या वैदिक पंचांगात अधिक मास असतो. लीप इयरमध्ये एक दिवस वाढतो, पण आपल्या हिंदू पंचांगात एक संपूर्ण महिना वाढत असतो. तर असे का होते? कारण चंद्रवर्ष आणि सूर्यवर्ष यांच्यात जो फरक आहे तो जुळवण्यासाठी हा अतिरिक्त महिना जोडला जातो. चंद्र बारा राशींची प्रदक्षिणा साधारण अठ्ठावीस एकोणतीस दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य एका राशीत जवळजवळ तीस एकतीस दिवस थांबतो. यामुळे चंद्र वर्ष साधारण तीनशे चोपन्न दिवसांचे आणि सूर्यवर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे असा फरक पडतो. हा दहा अकरा दिवसांचा फरक जसाच्या तसा राहिला तर ऋषींची मांडणी बिघडेल, म्हणून दर बत्तीस महिने चौदा पंधरा दिवसांनी अधिक मास येतो. शास्त्रामध्ये या महिन्याला पुरुषोत्तम मास म्हणून विशेष महत्त्व दिले आहे, कारण स्वयं भगवान श्री विष्णूने या महिन्याला माझं नाव द्या असं सांगितलेलं आहे. या महिन्यात श्रीकृष्ण, श्रीराम आणि भगवान विष्णू यांच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लोक अधिक मासाला धोंड्याचा महिना असंही संबोधतात. या महिन्यात केलेलं जप, तप, दान, धर्म, पूजा, स्तोत्र पठण याचं फळ अनेक पटीने वाढतं असं शास्त्रात नमूद आहे. या महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात? नंबर एक, श्री भगवद्गीतेचं मनापासून वाचन करावे. नंबर दोन, विष्णू अधिक सहस्रनाम. नंबर तीन, पुरुषोत्तम मासाची कथा. नंबर चार, श्रीरामचरित्र मानसातील काही विशिष्ट प्रकरण. नंबर पाच, दररोज किमान एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप. नंबर सहा, दररोज किमान एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप. जर एवढ्या मोठ्या मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर फक्त मंत्र जप केला तरीही तेवढ्याच पुण्याचं फळ तुम्हाला मिळेल. या महिन्यात शक्यतो एक वेळीचं अन्न घ्यावं.
असं काही परंपरेमध्ये सांगितलेलं आहे. यामुळे शरीर हलकं राहतं आणि मन जप तपासाठी स्थिर होतं. या महिन्यात दानाचे विशेष महत्त्व आहे. नंबर एक गहू, नंबर दोन तांदूळ, नंबर तीन मूग, नंबर चार दूध दही, नंबर पाच तूप, नंबर सहा आवळा, नंबर सात तांदळाच्या पिठाचे पदार्थ, नंबर आठ जिरे, नंबर नऊ साखर, नंबर दहा खजूर अशा सात्विक वस्तूंचं दान केल्याने गृहदोष शांत होतो. गृहदोष शांत होतात. याचबरोबर अधिक मासात दीपदान अत्यंत शुभ मानले जाते. दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास मे महिन्यात येत आहे. सोळा मे दोन हजार सव्वीसला शनी अमावस्या आहे. याच दिवशी वैशाख महिना समाप्त होत आहे. सतरा मे दोन हजार सव्वीसमध्ये अधिक ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होत आहे. या दिवशीच चंद्रदर्शन आणि गंगा दर्शनाची सुरुवात. यापासून पुढे संपूर्ण एक महिना हा अत्यंत पुण्यदायी पुरुषोत्तम मास राहणार आहे. एकवीस मे दोन हजार सव्वीस गुरुपुष्य अमृत योग अतिशय शुभ शुभ. या दिवशी काहीही खरेदी केले तरी चालेल. विशेषतः सोने चांदी ते अनेक पटीने वाढतं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. धोंड्याच्या महिन्यात लोक अगदी पायातील जोडवीसुद्धा खरेदी करतात. चांदी लक्ष्मीप्रिय असल्याने या दिवशी चांदीच्या वस्तू घ्यायला खूप शुभ मानले गेले आहे. तीन जून संकष्टी चतुर्थी, अकरा जून कमला एकादशी, याच दिवशी पंचकह सुरू, पंधरा जून अमावस्या आणि याच दिवशी अधिक मास समाप्त होत आहे. ही सोमवती अमावस्या असल्याने फळ अधिक वाढते. दोन हजार सव्वीस म या वर्षात अंगारकी संकष्टी चतुर्थी ही तीनदा येणार आहे. हे अत्यंत शुभयोग मानले जात आहे. अंगारकीच्या उपवासाचं फळ म्हणजे शास्त्रात लिहिलेल्या सर्व संकट चतुर्थीचं एकत्र पुण्य होय. धोंड्याच्या महिन्यात जावई मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही अनेक घरामध्ये चालते. चांदी हा सात्विक आणि शुभ मनधन्य वाढवणारा धातू मानला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये येणारा अधिक मास हा अत्यंत पवित्र असा वर्षातील सर्वात शुभ कालखंड मानला जातो. या महिन्याला पुरुषोत्तम मास, माधव मास असेही म्हणतात. या महिन्यात केलेले पूजा, जप, दान, पाठ, सेवा याचं फळ शंभर पट जास्त मिळते. पण या महिन्यात काही चुका केल्या तर त्याचा परिणाम संपूर्ण वर्षभर जाणवू लागतो. म्हणूनच आज आपण अधिक मासात कोणत्या चुका अजिबात करू नयेत, कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य कमी होते आणि कोणत्या वागणुकीमुळे घरातील अधिक मासात कोणती कामे करू नयेत.
अधिक मासात लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन, मोठी मंगलकार्य कार्य, कुटुंबातील आनंदासाठी, गृहशांतीसाठी ही कामं या काळात टाळावीत. तसेच या महिन्यात मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण आणि तिखट उडदाचे पदार्थही खाऊ नयेत. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू नये. अधिक मासात साधारणतः नवीन कामे, नवीन घर, नामकरण, गृहप्रवेश, लग्न, मुंज, वास्तुशांती अशी मोठी शुभकार्य टाळावीत, कारण हा महिना उपासना आणि आत्मशुद्धीचा आहे. घरात भांडणं, राग, तापटपणा अजिबात नाही होणार याची काळजी घ्यावी. हा महिना शांततेचा, जपाचा आहे. भांडणं केल्यास पुण्य नष्ट होते असे म्हणतात. दररोज सूर्योदयापूर्वी उठणे टाळू नये. अधिक मासात ब्रह्ममुहूर्तात उठणे हे अनिवार्य मानले जाते. उशिरापर्यंत झोपणे पुण्य कमी करते. देवघर, देवाची मूर्ती अस्वच्छ ठेवू नये. अधिक मास म्हणजे सेवा, स्वच्छता आणि शुद्धता. देवघरात धूळ, जाळी, तुटकी मूर्ती ठेवणे अत्यंत अशुभ. तिखटवाणी, निंदा, चुगली अजिबात करू नये. अधिक मासात गॉसिप, निंदा, वाईट बोलणे टाळल्यास पुण्य खूप वाढते. वाईट बोलल्यास पुण्य क्षीण होते. पाप करणे, खोटं बोलणे नाही. या महिन्यात केलेलं पाप अनेक पटीने फळ देते. जास्त झोप, आळस टाळा. या हा महिना तप, ध्यान, व्रत याचा आहे. अति आळस केल्यास पुण्य नष्ट होते. घरात जुना कचरा, तुटकी भांडी, नादुरुस्त वस्तू ठेवू नये. काटकसर, दान न करणे मोठी चूक. अधिक मासात दानाचे पवित्र फळ शंभर पट असते. दान टाळणे म्हणजेच पुण्य गमावणे. जास्त खर्च, देखाऊपणा टाळा. हा महिना जोरात खर्च करण्याचा नसून साधेपणा आणि मर्यादेचा आहे. व्रताचे अर्धवट व्रत जर केले तर अर्धवट सोडू नका. सुरू केलेला जप, तप, पाठ अर्धवट सोडणे चुकीचे मानले जाते. मांस, मद्य, तिखट, राग वाढवणारे अन्न टाळा. अधिक मासात तामसिक आहार पुण्य कमी करते. रात्री उशिरा खाणे नाही. रात्री उशिरा जेवल्यास शरीर आणि मन शुद्ध राहत नाही. अनावश्यक मोबाईल, रील्स, टाइमपास करणे हे टाळावे. हा महिना जपाचा आहे. मोबाईल, फालतू मनोरंजन कमी करा. घरात अंधार ठेवू नका. सायंकाळी दीप लावणे अत्यंत शुभ.
वडीलधाऱ्या माणसांचा अपमान अजिबात करू नका. वृद्धांचा अपमान हा सर्वात मोठा दोष. या महिन्यात जो तो अधिक गंभीर मानला जातो. चुकीचे खर्च, उधारी, कर्ज करू नये. अधिक मासात कर्ज घेणे अशुभ आहे. उधारी वाढवणे टाळावे. महत्त्वाचे, देवाची सेवा थांबवू नका. अधिक मासात हे जरूर करा. श्री विष्णू सहस्रनाम, श्री भगवद्गीता पठण, स्वामी समर्थ जप, ओम श्री स्वामी समर्थ, दत्तगुरु जप, राम नाम, श्री राम जय जय राम, उपास, दान, पारायण, गरिबांना दान करा. अधिक मासात फक्त एक जादा महिना नाही, हा जीवन बदलणारा, कर्म शुद्ध करणारा, पुण्य वाढवणारा काळ आहे. तर हा महिना पवित्र महिना आहे. घरात सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य, धन हवे असेल तर हे नियमाचे पालन जरूर करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.